मुक्तादेवी शिक्षण प्रसारक मंडळ व पद्मावती देवी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञान ज्योत इंग्लिश स्कूल, आळंदी देवाची येथे प्रशालेत नवगत चिमुकल्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. आळंदी. प्रत्येकाच्या आठवणीत राहणारा शाळेचा पहिला दिवस चिमुकल्यांच्या आनंदात सहभागी प्रमुख मान्यवर प्रशालेचे संस्थापक माननीय श्री राजेंद्र विठ्ठल गुंडरे सर, संचालिका माननीय सौ कीर्ती राजेंद्र गुंडरे, परमपूज्य स्वामी सुभाष महाराज, प्रशालेचे व्यवस्थापक विजय ढाणवळ सर, मुख्याध्यापिका सौ प्रीती गोपाल उंबरकर मॅडम, तसेच अक्षय चपटे सर व सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली देशमुख मॅडम यांनी केले. सर्व मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. दीपप्रज्वलन ह भ प स्वामी सुभाष महाराज व प्रशालेचे संस्थापक राजेंद्र गुंडरे सर व संचालिका कीर्ती गुंडरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून विद्यार्थ्यांना भेटवस्तू व गोड खाऊ देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सर्व मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली.